भंडारा शहरातील शास्त्री चौकात क्षुल्लक वादातून एका इसमाला दोघांनी धारदार शस्त्राने मारहाण केली. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील नेहरू वार्ड मेंढा येथील आदित्य खेताडे वय एकोणीस वर्षे हा आपल्या तीन मित्रांसह दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता दरम्यान भंडारा शहरातील शास्त्री चौकात एका घरी हळदीच्या कार्यक्रमाकरिता गेले होते. दरम्यान आदित्य आणि त्याचे मित्र हे जेवण करीत असताना आरोपी राकेश शहारे वय अंदाजे वीस वर्षे आणि त्याचा मित्र आकाश फुकटे वय अंदाजे बावीस वर्षे, दोन्ही राहणार शुक्रवारी भंडारा, हे आदित्यजवळ आले आणि क्षुल्लक कारणावरून त्याला कॉलर पकडून ओढताण केली. त्यानंतर रात्री दहा वाजता दरम्यान आदित्य आणि त्याचे मित्र हे शास्त्री चौकात असताना दोन्ही आरोपींनी आदित्यला थापडबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यांच्याजवळ असलेल्या धारदार शस्त्राने पाठीवर मागच्या बाजूला मारून जखमी केले. त्याच्या एका मित्राने भांडणात मध्यस्थी केली असता त्यालासुद्धा थापडबुक्क्यांनी मारहाण केली. जखमी आदित्यला त्याच्या मित्रांनी जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल केले. या प्रकरणी फिर्यादी आदित्य खेताडे याच्या तक्रारीवरून आणि डॉक्टरी एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मदनकर हे करीत आहेत.